हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतोय खारे शंकरपाळे. तर त्यासाठी बघा, ही जी वाटी दिसते या वाटीने मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर इथं मी 3 वाट्या घेतलेला आहे, साधारण अर्धा किलो घेतलेला आहे हा मैदा. आता याच्यामध्ये ना बेसिक गोष्टी टाकायच्या आहेत आपल्याला आणि सगळ्यात महत्त्वाचं तेलाचं मोहन टाकायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये मसाला टाकू शकता किंवा प्लेन जरी बनवले, लहान मुलांना बनवत असाल तर फक्त जिरं टाकून बनवले तरीसुद्धा चालेल. तर मी थोडंसं तिखट टाकलेलं आहे. तर इथं 3 वाटी मैदा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये बघा थोडासा घरचं लाल तिखट जे असतं म्हणजे बेडगी मिरची पावडर जे तिखट, तर ते मी इथं वापरलेलं आहे. तर तुम्ही आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि याच्यामध्ये बघा थोडासा ओवा टाकायचा आहे. तुम्ही ओव्याची पावडर केली तरी पण चालेल, ओवा आणि जिरं याची पावडर केली तरीही चालेल. मी काय पावडर वगैरे केलेली नाही आहे, फक्त हातामध्ये असंच चोळून घेतलं जिरं आणि ओवा आणि असं टाकून दिलेलं आहे याच्यात. आता आपल्याला याच्यात आहे ना 2 चमचे जे आपण भाजीमध्ये टाकतो ते चमचे, तर 2 चमचे तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि पोहे खातो तेल म्हणाल तर ते साधारण 5 चमचे आपल्याला टाकायचं आहे. जे आपले छोटे चमचे असतात पोहे खातात हे, तर हे 5 चमचे तुम्ही इथं टाकू शकता हे तेल. आणि मोठे टाकले तर मोठे 2च टाकायचे, जे आपण भाजीला वापरतो तर ते 2 चमचे टाकायचे. आणि हे व्यवस्थित असं हे ना पहिले मिक्स करून घ्यायचं हे कोरडे मसाले आणि त्याच्यानंतर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर डायरेक्ट त्याला हात लावायचा नाही आहे, चमच्याने मिक्स करायचं, नाहीतर चटका लागू शकतो, कारण ते गरम आहे. बघू शकता हे एवढं तेल मी इथं कडकडून गरम गरम असं ओतलेलं आहे. कडकडीत तेल ओतायचं आहे, थंड तेलाचा वापर करायचा नाही आहे. चवीला म्हणाल ना तर उत्तम अशी आहे ही रेसिपी, लहान मुलांच्या आवडीची आहे, कारण गोड शंकरपाळ्यापेक्षा खारे शंकरपाळे सगळ्यांना जास्त आवडतात. तर इथं बघू शकता असं चमच्याने मिक्स करायचं आणि थोडं थोडं करून आपल्याला ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. मीठ टाकायला विसरायचं नाही आहे बरं का. तर 3 वाटी मैदा, त्याच्यामध्ये मी थोडंसं घरचं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडा ओवा टाकलेला आहे आणि मीठ टाकायचं आहे. अगोदर कोरडे मसाले मिक्स करायचे, नंतर मोहन टाकायचं आहे. मोहन टाकल्याच्या नंतर चमच्याने मिक्स करायचं, अशी मूठ वळली गेली पाहिजे. बघू शकता सगळ्या पिठाला आहे ना तेल लागलं पाहिजे. जर नसेल लागत तर दोन्ही हाताने आपल्याला चोळून घेतलं तरी पण चालेल. व्यवस्थित अशी मूठ वळली गेली पाहिजे, म्हणजेच म्हणायचं की आपण जे टाकलेलं मोहन आहे ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे.
म्हणजे आपलं पीठ अगदी बरोबर झालेलं आहे. अशी मूठ वळली गेली पाहिजे. बघू शकता या पद्धतीचं आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही दोन्ही हाताचा वापर करू शकता, असं दोन्ही हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि थोडं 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 पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. तर चला आता थोडं पाणी टाकते आणि मी हे पीठ मळते आणि आपण पुढं शंकरपाळे बनवायला घेऊ. तर मंडळी ही एक वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. 3 वाट्या पीठ होतं तर एक वाटी पाणी लागलं. पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. झाकून ठेवायचं एक अर्धा तास, त्याच्यानंतर आपण बनवायला घेतलं तरी पण चालेल. आता पिठाचा एक गोळा घेणार आहे मी आणि हा लाटून घ्यायचा आपल्याला. पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही, कोरडं पीठ डायरेक्ट लाटलं तरीही चालतं. आणि आपल्याला आहे ना घडी करून घ्यायची आहे, नाही केली तरी पण चालेल, पण जास्त लेयर्स येण्यासाठी घडी करणं आवश्यक आहे. व्यवस्थित 2-3 वेळा घडी करायची आणि लाटून घ्यायचं. तर दाखवल्याप्रमाणे अशी घडी करून घ्यायची, पुन्हा एकदा लाटायचं आणि कट करून घ्यायचं. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आणि असं या पद्धतीने तुम्ही असे शंकरपाळे नक्की बनवा, मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे होतात. तर आता हे सर्व बनवून घेते मी आणि मग बोलते. तर मंडळी आता आपले सर्व शंकरपाळे असे बनवून झालेले आहेत. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून हे भाजून घ्यायचे आहेत. जास्त फास्ट ठेवून भाजायचे नाहीत, नाही तर वरतून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर आपल्याला मीडियम ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आता असे सर्व तळून घेते आणि मग मी बोलते.
तर मंडळी, आता तुम्ही आवाज ऐकू शकता आपले शंकरपाळे कसे झालेले आहेत ते. यावरूनच कळतं किती खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते एकदा मला जरूर कळवा. रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.